बघा, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा, पुढचाच लागलेल्या बातमी किंवा बाकी गोष्टींच्या हाती किंवा आमच्या जिल्हा संपर्काच्या कार्यालयाच्या हाती ज्या माध्यमातून आमच्या माहिती मिळाली तीच माहिती आमच्यापर्यंत पोहोचली, त्या माध्यमातून पुढचा व्हिडिओ बनवतो आहे. पुढचा व्हिडिओ असा आहे, वयमर्यादा देखील वाढलेली आहे मित्रांनो. वयमर्यादा आहे 65 वर्षापर्यंत, 60 होते पहिले, आता 65 झाली. लक्षात घ्या, व्हिडिओ प्रत्येकाने पहा, शेवटपर्यंत पहा. त्याच्यानंतर वयमर्यादा वाढल्यानंतर त्याचे काही भाग आहेत, ते भाग देखील वाढलेले आहेत. तुम्ही न्यूज चॅनल पहा, सगळ्या गोष्टी पहा, सविस्तर पहा, तुम्हाला कळेल की बुवा काय काय बदल झालेले आहेत. त्याच्यामुळे घाई करू नका. फक्त आता उत्पन्न डोमोसाईल टाकायला सुरुवात करा, एवढं मी मात्र माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, ओमसाईच्या माध्यमातून विनंती करतो, जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून विनंती करतो. ओमसाई ऑनलाईन सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपल्याला भरपूर सहकार्य केलं जातं आहे. हे देखील आपल्या नागरिकांचे प्रतिसाद देत आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर भरपूर जणांचे बाहेरगावून सुद्धा फोन येतात की दादा व्हिडिओ सर्कल काढायला मलाच घराच्या बाहेर निघायची बी जरूरत पडली नाही, कागदपत्र रेडी करून डायरेक्ट गेलो, आज सुद्धा फोन येत आहे. सो त्यामुळे समजून घ्या की जे जे तुमचे प्रकरण अटकलेले आहेत ते प्रकरण आता क्लिअर करा. 2 महिन्याची मुदतवाढ झालेली आहे, 65 वयपर्यंत देखील वयमर्यादा वाढलेली आहे. यानंतर अनेक निर्णय बदल झालेले आहेत त्याच्यात. मग हे कागदपत्र लागत होते तर म्हणजे डोमेसाईलला मुदतवाढ असेल, सॉरी डोमेसाईलची कागदपत्रांची जी कागदपत्रांची त्रुटी येत होती ते त्रुटी सॉल्व्ह करण्याच्या बाबतीत असेल, अनेक गोष्टीची हे झालेले आहेत. त्याच्यात न्यूज चॅनलमध्ये सुद्धा TV9 असेल, श्याम TV असेल, महाराष्ट्राचे जे काही बाकी मुख्य मुख्य चॅनल आहेत मराठी, ते सगळे चॅनल पहा, काय काय गोष्टी काय काय घडलेल्या आहेत. उपमुख्य अजित दादांनी देखील त्याच्यात, उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील त्याच्यावर खूप मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यावर वक्तव्य खूप मोठं केलेलं आहे. खूप म्हणजे चांगले त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. ते पहा, वाचा आणि मग ती माहिती घ्या. मी पहिला व्हिडिओ खूप म्हणजे 14-15 मिनिटाचा बनवला आहे, खूप त्याच्यात सहकार्य आणि माहिती दिलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त 2 मुद्दे सुटले होते, म्हणून ते 2 मुद्दे क्लिअर करण्यासाठी लगेच माझ्याकडे माहिती आली, लगेच तुम्हाला व्हिडिओ बनवून मी सहकार्य करतोय, समजून घ्या. ओके, जय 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 जनसेवा, जय टायगर, जय महाराष्ट्र.